अमरावती नगरी की अत्यंत गणमान्य संस्था नूटा द्वारा बाईस मई को एक पत्रकार परिषद लेते अमरावती नगरी की यूनिवर्सिटी पर प्रभारी कुलगुरु डॉक्टर प्रमोद येवले की नियुक्ति अयोग्य है, ऐसा प्रतिपादित किया गया।
प्रभारी कुलगुरूंचा चार्ज घेतल्याबरोबर काही मिनिटातच I am the state अशा पद्धतीची वर्तणूक त्यांच्या कृतीतून आपल्याला दिसून येते. आणि जी नियोजित दहा फेब्रुवारीची सिनेटची बैठक होती, त्यांनी चार्ज घेतल्याबरोबर काही मिनिटातच कुलपती महोदयांना पत्र पाठवलं आणि विनंती केली की दहा फेब्रुवारीची मीटिंग त्यांनी पोस्टपॉन करावी, तशी आम्हाला परमिशन द्यावी. सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला हायकोर्टानं एक निर्णय दिला. काही लोक सिनेट मेंबर दहा फेब्रुवारीची सिनेटची नियोजित बैठक रद्द करण्यात यावी या संबंधात हायकोर्टात गेले असताना त्या विरोधात ही बैठक रद्द करता येत नाही, तो अधिकार आता कोणाला, कुलपतींना सुद्धा नाही, अशा पद्धतीचा निर्णय हायकोर्टानं दिला असताना सुद्धा कशाचीही तमा न बाळगता हायकोर्टाच्या निर्णयाची, सर्वोच्च न्यायालयाने घेतलेल्या निर्णयाची, भारतीय संविधानात जी कॉन्स्टिट्यूशनल फिलॉसॉफी आहे त्याबाबतची कोणतीही अशी तमा न बाळगता एक एक निर्णय कुलगुरूंनी विरोधात घेतलेला आपल्याला दिसतो. प्रश्न हा निर्माण होतो की पोरकटपणाचे वर्तन, बेकायदेशीर व घटनाबाह्य हे जे वर्तन कुलगुरूंचं आहे, ही सवय ही काही एका दिवसातली नाही, तर त्याचे चरित्र आणि चारित्र्याचा तो अनेक वर्षापासूनचा अंगभूत असा अपरिहार्य अपरिहार्य भाग आहे. आणि हा भाग त्यांच्या शिक्षकी पेशात येण्यापासून सुरुवात झाला. याचा लेखाजोखा मांडण्यासाठी मी नुटाचे उपाध्यक्ष आदरणीय प्राध्यापक डॉक्टर विवेक देशमुख यांना विनंती करतो की डॉक्टर प्रमोद येवले यांच्या सुरुवातीपासूनच्या प्रकरणाचा त्यांनी लेखाजोखा आपल्या समोर ठेवावा. डॉक्टर विवेक देशमुख.
सन्माननीय अमरावती शहरातील ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकार बंधू भगिनींनो, मित्रांनो, अशोभनीय वर्तनाचा महापेरू आमचे प्रभारी कुलगुरू नामे डॉक्टर प्रमोद येवले हा एक दुसरा अंक नोटा बुलेटिनचा मी घेऊन आज आपल्यासमोर येतो आहे. यापूर्वी आम्ही पहिल्या अंकामध्ये आपल्याला विद्यापीठ निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीचं त्यांचं वर्तन होतं आणि हायकोर्टाने वारंवार सांगितल्यावरही शेवटी त्यांनी कशी ती निवडणूक लांबली लांबवली आणि अंतिमतः त्यांना कशी घ्यावी लागली याचा सगळा इतिहास आपल्याला सांगितला. आणि आता सरांनी सांगितल्याप्रमाणे की एखाद्या व्यक्तीचं पोरकटपणाचं किंवा अशोभनीय वर्तनाचं जेव्हा आपण खोलाशी जातो तेव्हा असं लक्षात येतं की त्या व्यक्तीचं चरित्र आणि चारित्र्य हे काही एका दिवसात घडत नसतं, त्याच्यामागे बऱ्याच दिवसाची, बऱ्याच वर्षापासूनची अशा प्रकारची परंपरा असते. आणि म्हणून जेव्हा आम्ही खोलावर गेलो तेव्हा असं लक्षात आलं की पहिल्या नेमणुकीपासून तर प्रकुलगुरूच्या नेमणुकीपर्यंत त्यांचा सगळा तो प्रवास जर आपण पाहिला तर त्या प्रवासाबद्दल चौकशी अधिकाऱ्यांनी त्याच्याबद्दल काय ताशेरे मारले या संदर्भात मी आपल्याला सगळं विवेचनाच करणार. ऑलरेडी बुलेटिनमध्ये आम्ही सगळं दिलेलंच आहे कशा प्रकारचं त्यांचं अशोभनीय वर्तन आहे. मी शॉर्टमध्ये तुम्हाला मुद्देवार सांगतो. एक तर पहिली गोष्ट अशी की अमरावती महाराष्ट्र विद्यापीठ कायदा जो आहे त्याच्या सेक्शन इलेव्हनमध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे अकरा एफमध्ये किंवा जेव्हा एखादी कमिटी राज्यपालांनी अपॉइंट केलेली कुलगुरू निवड समिती करता, कारण ते ऑलरेडी औरंगाबाद विद्यापीठाचे कुलगुरू आहेत, त्याच्यानंतर आपल्या अमरावती विद्यापीठाचा चार्ज त्यांच्याकडे आहे, तर ऑब्व्हियसली प्रकुलगुरू असो कुलगुरू असो हा एक एमिनंट अकॅडमिशियन आणि ॲडमिनिस्ट्रेटर ऑफ हाय कॅलिबर असणं अपेक्षित आहे. आणि दुसरं असं की he shall be able to provide leadership by his own example. कुलगुरूंनी स्वतः आपल्या चरित्रातून आपल्या वर्तनातून एक एक्झाम्पल सेट केलं पाहिजे, जेणेकरून, कारण he is suppose to be the intellectual head of the entire university.